हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि संध्याकाळची वाजली आहेत आता 6 आणि माहिती आहे आज कोण आले, तर आज आली माझी मावशी. तर माझी मावशी 3 ते 4 वर्षांनी आली माझ्याकडे. तर हे बघा मावशी आली. तर मावशीला वाटते नवीन घराचं लुक बघते ती, कारण जेव्हा अगोदर आली होती तेव्हा जुनं घर होतं. आणि चला बघते आता ती बाहेरचं घर सगळं दाखवा म्हणते घर.
वर्षानं आली मावशी तू?
तर विचारते मग दीदी खूप छान घर झालं आहे, असं झालं आहे तसं झालं आहे विचारते.
नाही, 2-3 वर्ष नाही का? 2 वर्ष नाही, जास्त झाले,
कारण जेव्हा ती आली होती ना तर जाळीचं वॉल कंपाऊंड होतं आणि साध्या 3-4 रूमा होत्या.
जास्त झाले, 4-5 वर्ष झाले असेल नाही का?
तर आता जरा नवीन झाले तर त्याच्यामुळे तिला थोडंसं हे ते हे ते रूमा बघायली.
हां, माझं ऑपरेशन झालं तेव्हा आलती ना तू.
तर चला आता तिला मी घर दाखवते.
रस्ता सुधरायला गेलता मावशीला, है ना मावशी?
अगोदर तिला चहा वगैरे बनवून देते, कारण पाऊस पण चालू होता आणि तर चला आता मावशीला ठेवते चहा मस्त असा अद्रकचा. तुम्ही पण या संध्याकाळचे चाय प्यायला. तर चला चाय वगैरे बनवून झालं आहे, आता देते मावशीला आणि सोबत मी पण पिते.
मी आताच घेतलाय.
तर मावशी म्हणू लागली चहा खूप छान झाले, कारण अद्रक भरपूर टाकली होती, वातावरण थंड असल्यामुळे. आणि चला आता मावशी बघते बाहेरून घर.
बघ ना तिकडं चल.
तर कालची सुट्टी असल्यामुळं सर पण गेले होते आईकडे. तुम्हाला माहिती आहे आईचं बांधकाम चालू असल्यामुळं. तर आईने सोबत काय काय दिलं तर ते तुम्हाला सांगते. दर आठवड्याला आई काही ना काहीतरी पाठवते.
तर गावाकडे गेले की आई असं पाठवते तर छत्री.
तर आईनं असं पाठवलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे पाठवली आईने छत्री पण पाठवली आहे.
हे काय पाठवलं बाबा?
तर चला आपण काय काय आणलं ते बघूया. तर इथे आईने पाठवले हरभरे, जे म्हणजे चणे, जे शशांकला कसं डब्यावर वगैरे लागतात. माझ्याकडे आहे तर मॉलमधून आण. तर वातावरणामुळं तो नरम पण झाला, पण तरी आईबाबाला वाटते लेकरं खातील. आणि इथे दीदीला आमच्या गोड खूप आवडतं, त्याच्यामुळे बाबांनी हा पेढा पाठवला आहे. आणि ही रेसिपी पाठवली, याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण आई काहीतरी म्हणू लागली, चोंगे वगैरे काहीतरी म्हणू लागली. तर हे पाठवले. आणि हे गुळात तिनं बनवले, कारण लेकरांना गोड खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे हे 3 डबे तिनं भर. तर चला आता आपण स्वयंपाक वगैरे बनवून घेऊया. तर मावशीला आज मी बनवणार आहे मस्त अशी पनीरची भाजी. तर इथे मी 2 कांदे भाजून घेतले आणि एक टोमॅटो, कांदा, लसूण हे सगळं भाजून घेतले सॉरी. आणि कोथिंबीर घेतला, अद्रक घेतला आणि इथे पनीर आणलं होतं. आणि हे पनीर हॉटेलचं आहे, म्हणजे शुद्ध आहे, डेअरीचं नाही, पॅकेटचं. कारण हे खूप छान लागतं खायला, असं रबलासारखं लागतं ते दुसरं पॅकेटचं. त्याच्यामुळे आम्ही हा ताजं ताजं जिथं बनतं ना त्या हॉटेलमध्ये, तर ते पनीर आहे हे. आणि तर इथे चला असे बारीक बारीक काप करून घेतले आणि असे मी तेलामध्ये तळून घेतलेले आहे. तर इथे तेल वगैरे छान गरम झालं, तर त्या तेलामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया.
तेच तेल घेतलं मी, पनीर जे आपण तळलं होतं ना तेच तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये आता छान मोहरी अशी तडतडली की याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. 1 चमच जिरे टाकले. याच्यानंतर कढीपत्ता टाकला 5 ते 6 पानं. आणि इथे जे आपण कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट करून घेतली मी इथं. तर तेलामध्ये आता छान परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आणि आता आपण करूया भाजीसाठी जे जे मसाला लागते ते. तर इथे मी घेते म्हणजे जसं आम्हाला तिखट लागते तसं मी तिखट घेतली. ते 2 चमच लाल तिखट घेतले, अर्धा चमच हळद घेतली, इथे गरम मसाला घेतला आणि इथे मी हे घेतला पनीर भाजीचा मसाला असतो ना, पनीर मसाला, तर तो घेतला, पनीर ग्रेव्ही मसाला इथे 2 चम्मच घेतला आहे. तर बघू शकता मसाल्याला मस्त असं आपल्या तेल सुटले आणि मस्त अशी छान शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये जो आपण सुका मसाला हा काढला आहे तर हा टाकून घेऊया. आणि हे टाकल्यानंतर याला पण 2 ते 3 मिनटं आपण छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. हॉटेलची भाजी खायची गरज नाही बघा, हे मसाले वापरून जर घरच्या घरी जर तुम्ही भाजी केली ना तर खूप छान लागते. तर हे पनीर पण अशा पद्धतीने तुम्ही बाहेरून आणू शकता, पॅकेटचं पनीर अजिबात खायचं नाही, जे छान लागत नाही. तर आता छान आपले मसाले वगैरे छान भाजले तर याच्यामध्ये आता हे आपण पनीर तळलेले छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया एखादा 2 मिनिट. याच्यानंतर जशी आपल्याला ग्रेव्ही लागेल, जशी तुम्हाला ग्रेव्ही इथे कसं पोळीला लावून खाता आलं पाहिजे एवढी मी ग्रेव्ही करणार आहे, एवढी ग्रेव्ही करणार आहे.
तर हे बघा एवढी लागेल आपल्याला ग्रेव्ही. तर
आणि हे पनीर पण छान थोडेसे मौसूद शिजले पाहिजे त्याच्यात, एवढी ग्रेव्ही करायची आपल्याला. याच्यानंतर टाकणार आहे मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ. तर बघू शकता मस्त अशी भाजी झाली आहे, सुकी पण छान लागते, पण इथे मी थोडासा आज रस्सा केला आहे. तर चला जेवायला बसलो आहे आता आम्ही. आता इथं वाढणं वगैरे सुरू आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.